केस बी बघून
नमस्कार मित्रांनो, मी कोकणी पंकजमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतोय. तर आम्ही आज चाललोय पोवायला. तिकडे तलाव आहे, तर ते पावसामध्येच भरतंय. मिडगावने असं गाव आहे, म्हणजे बाजूलाच आहे. तर आम्ही तिकडे चाललोय आणि हे सोंडके परत इलेत माझ्यासोबत, ह्यांच्यासोबतच चाललोय. आणि आम्हाला तिघांना पण पोहता येतं, त्यामुळे काही टेन्शन नाही. तर काही लोकांना पोहता नाही तरी उड्या मारताना मग बुडून जातात. <laughs> तर चला मित्रांनो, आपण आता जाऊया. आणि आपली परी आहे, <laughs> जुनी आहे पण परी ठीक आहे, गावी कामाला येते ती. चला तर मित्रांनो, आता आम्ही चालला आणि खूप मजा करणार आहोत आम्ही तिकडे आणि पोहणार आहोत. अरे काय आणि पाऊस बारीक बारीक पडता आणि संध्याकाळची टाइम आहे, त्यामुळे मजा येणार हा. आता वाजले किती, पाच वाजले. तर आम्ही आता मिडगावनात चाललो आहोत आणि पावसाचा जो धो धो येणार आहे, पूर्ण काळोख केला ना, तर भरपूर मजा येणार आहे आमच्या तिकडे. आता तर वेदू म्हणता बघा पुढलं तर बघा <laughs> चला आता
कुठला वाचव. जा बबन.
अरे बोल. आणि इकडे वाघ बी भरपूर आहेत आपल्या इकडे आमच्या गावात. तर आम्ही बघूया आता पुढे आता किती मजा येतात ती. आता चाललो आम्ही. चला तर मित्रांनो, कट कर आता, कट कर.
ए बाबा
कोकण आमचं सुंदर असा. चला आता आपण आता मिरगावने या रस्त्यावरती चाललोय.
आपलं
आता एकदम छोटासा रस्ता आहे पण ठीक आहे. चला आता पुढे जा, सरळ जा.
चला चला.
डोक्यावर घेऊन माझ्या कॅमेरा डोक्यावर ठेव, कॅमेरा डोक्यावर, कॅमेरा डोक्यावर वर ठेव. ए रान कोंबडी. तर मित्रांनो हा बघा, हा व्हाळ आहे. आता चला पुढे जाऊया आपण तलावामध्ये.
आता नाही बारा
भरपूर खोल आहे तलाव हे, एकदम जंगलाचा रस्ता असं वाटतो. जंगल जंगल में मंगल. इलाव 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 रे इलाव. हत काय माहित नाही कोण इलेत काय, पण आम्ही तिघे तर पोहणारच हा या जिद्दीनं इलाव. कोणतं दिसत तर नाही काय
कोण नाही, कोण नाही.
मज्जा मग आपलीच मज्जा.
पाणी निळा निळा
पिऊन गेलेले आहेत वाटतं.
नाही.
हो, शेवळ भरलो, शेवळ भरलो.
माका मेला माहित नाही बुडू.
उडी उडी नको हे बघ मला सेवा हे बघ.
शेवाळ वाढलं.
वॉटरप्रूफ ना टाकीत जा खाली.
हे मित्रांनो हे बघा, हे तलाव आहे. आता इथे आम्ही बघा मस्त निळं निळं पाणी आहे. आम्ही आता पोहणार.
पेवणार.
तर मित्रांनो आता यश उडी टाकणार आहे खाली, त्याच्यानंतर वेदू टाकणार आहे. वेदूला वरून नाही जमत, तो मग खालून खा-, खालून टाकतोय बोला.
थंडी थंडी
आणि टाक, चल टाक, एक दोन. थंड आहे आणि भरपूर गर्दी असते इकडे, पण आता कोण आले नाहीत पाऊस असल्यामुळे.
थंडा काय रे.
मी पण येतोय.
हे उलटी उडी टाकू काय?
टाक. हा, मिडगावना गावातील हे तलाव आहे आणि तालुका राजापूर, जिल्हा रत्नागिरी. आणि हा
उलटी उडी टाकणार हा? उलटी उडी टाकता.
नाही यशबा हाय हाय कर.
ये जय आता उलटी उडी हा, उलटी उडी आता.
थंडी वाजता.
उलटी टाकूया.
मोबाईल काय रे
मी थंय ठेवले तुझं काय माहिती.
माझा टाकूल तेवढी.
एक दोन.
वेले वेले पाटापटी.
हा
बाय गो माझी सांगू काय कोकणची माती, गऱ्यातल्या गोडव्याची माणसाची नाती, गावाकड जीव माझा धाव, माझ कोकणच गाव, माझ कोकणच गाव, हे माझ कोकणच गाव, माझ कोकणच गाव.
बा
हॅलो गाईज,
चालू केलं काय?
आमचा पंक कोकणी पंकज उडी मारत आहे.
चालू आहे, चालू आहे ना.
होय,
तर मित्रांनो आता मी फर्स्ट टाइम टाकतोय इथे उडी. चला तर चल रे.
थांब, थंडी वाजता, थंडी वाजता.
हा
उडी मार.
पोचलोय, भरपूर गार पाणी आ. अरे भरपूर गार पाणी आ, गार पाणी. पहिल्या उडीतच दमुक झाला. Bye bye. भरपूर गार पाणी आ, पहिल्या ह्याच्यातच दमुक झाला.
उलटी उडी टाक पाठी अशीच.
नाही अशी टाकू
अशी बस
हा अशी डग हात पकडून मारा.
कॅमेरा वाकडा नको बोलू
अशी मार.
कॅमेरा लय दमुक झाला रे.
काय मेला उडी मारता.
हा काम दमुक झाला.
हट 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 मेला बकवास. काय टाकले
हॅलो गाईज, आता मारतायत ते पंकुदा आणि यशदा मारतात थोडी.
तिकडे मार जरा पंकू,
आता
एक साथ मारूया.
आता वर यो
ये थोडं तिकडे मार, तिकडे मार थोडं.
पंकुदाची जरा पाटेवरून मारायला.
लागला. बचाव
पंकुदाची चांगली चापली पाट.
ए बचाव ए बचाव. बसलो बसलो.
राधाच्या
नाही लागत रे पाया,
मी तुझे दोडूले पाय लागले पाहिजे.
या पायाक लागला.
पंकुदाक डुबवला ना आता यशदान. पंकुदाची आता बघूया काय वाटता बॅटिंग करताना.
बॅटिंग करताना मा कोकणी भाषेत बोला.
हेंका मेल्यानो राहणार
खैला होता आपण रे, सांग रे.
आता होईल आव आपण मिडगावण्यात दिलेल्या तळ्यात.
मीठ गाव नाव ना
तुझा तोंड दाखव.
माझा तोंड. हॅलो गाई,
आमचो वेदू वेदू बबली मामा.
आमचं बबली मामा, बबली मामा.
तुम्हाला आता उडी मारायला शिकवतो सुळकी. आता बस सुळकी कशी पहिले असे राहायची, अशी पोत.
वे आता वेदू डुबणार आहे, वेदू डुबणार आहे.
नको.
हे नको नको.
अजून
कुठे गेला? आला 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 आला.
हट वेला फोटो तरी काढ. सवतकडे गेलं की नाही रे पंकू? हा सवतकडे
तर मित्रांनो, आता आमचं पोहून बिवून झालंय. तर आता आम्ही चाललोय घरी आणि भरपूर थंडी लागते, भरपूर पाऊस चालू आहे. हा बघा, पाऊस खूप चालू आहे आता. तर अं, वेदू पण गारटला म्हणतो घरी जाऊया आणि अं, यश पण गारटलाय, मी पण गारटलोय. चला तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओत भेटूया. हा व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट कमेंटमध्ये सुद्धा सांगा. चला तर मित्रांनो, बाय बाय. बाय कर रे.
Bye bye.
<laughs>